Shrikrishna Pingaksh arts हे बरोबर Kandivali West metro station आहे. I love Kandivali. हे महावीर नगर त्या सिग्नलला बस तुम्ही आलात की इकडे समोरच आहे लिंक रोड. हे त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर्स आहेत. चला आपण आतमध्ये भेट देऊया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि तुम्ही स्वतः मूर्ती करत?
हो, मी स्वतः मूर्तिकार आहे.
अरे वा, आपलं नाव काय पूर्ण?
<laughs> निशांत राणे.
निशांत राणे.
हो.
ओ नमस्कार.
श्री कृष्ण पिंगाक्ष आर्ट्स.
अरे वा, सुंदर गणपतीच्या मूर्त्या आहेत. हे सगळं शाडूच्या मातीचे आहेत.
हो हो, सर्व शाडू मातीचे आहेत.
अरे वा, सुंदर आहे, सुंदर आहे. हे तुम्ही स्वतः बनवता म्हणजे याची गणपती शाळा आहे तुम्ही?
हो हो, आम्ही स्वतः बनवतो. हां हां हां.
ओके,
आधी मूर्ती कशी मातीची बनते, मग त्याच्यावरती आम्ही साचा टाकतो आणि त्याच्यातून दुसऱ्या मूर्त्या काढतो.
बरोबर. अच्छा
म्हणजे कसे एक मूर्तीचे आपल्या इथे चांगले बरेच मूर्त्या बनवू शकतात असं त्या मार्गाने.
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर बरोबर बरोबर. सुंदर मूर्ती आहे एकदम, खरंच सुंदर. हे म्हणजे काय असं कॉस्टिंग आणि कसं असतं म्हणजे याचं?
म्हणजे एक साधारण 1 फुटाची मूर्ती 4,500पासून सुरुवात असते.
ही आता 1 फुटाची मूर्ती आहे, 1.25 फूट, 5,500ची आहे.
नाही, ही 1.25 फुटाची मूर्ती आहे, ही 5,500ची. हां हां
आणि हे लालबागचा राजा आणि त्या ह्यांनी केलेली आहे, बरोबर.
हां. हो.
वा, श्रीकृष्ण. आणि हे लोकेशन एक्झॅक्टली काय आपलं हे?
हे आपलं महावीर नगर मेट्रो स्टेशन आहे ना, म्हणजे महावीरनगरमध्ये Kandivali West मेट्रो स्टेशन आहे.
हां बरोबर, हे मेट्रो स्टेशन समोर.
हां, लव कांदिवली लोगो आहे त्याच्या एक्झॅक्ट अपोजिटला आपलं हे आहे.
हां, एक्झॅक्टली ऑपोजिटला हे महावीरनगर, बरोबर. हे हा मेन सिग्नल आहे आणि सिग्नलच्या कॉर्नरलाच आहे इकडे.
हां, मेन सिग्नल आहे, लिंक रोडलाच आहे आपलं.
ओके, ही कल्पतरूची बिल्डिंग आहे ना इथे समोर?
हां, कल्पवृक्ष गार्डन बिल्डिंग आहे.
कल्पवृक्ष गार्डन बिल्डिंग.
हां, बरोबर.
ओके. आणि भरपूर हे आणले तुम्ही व्हरायटी, म्हणजे गणपतीचे विविध रूप आहेत, विविध रूप आहेत.
हो हो हो.
वा, हा काय सुंदर केलेला आहे. पण हे नॉर्मली आता गणपती बनवायला किती वेळ लागतो तुम्हाला एक असा मूर्ती?
तरी साधारण आमचं जानेवारी फेब्रुवारीपासून काम चालू असतं शाडू मातीच्या मूर्तींचं.
अच्छा, एवढा लवकर सुरू होतं?
हां हां. हो.
अरे बापरे, म्हणजे ह्याचे मोल्डिंग आणि असायची मोल्डिंग.
मोल्डिंग वगैरे, कारण कसं आहे, आपण हाती मूर्ती असते ना, ती फार वजन असते.
बरोबर बरोबर बरोबर.
मग कसं ती साच्यातून काढली तर थोडंसं आपल्याला हे करता येतं, म्हणजे आतून हॉलो करता येते, मग थोडंफार वजन कमी होतं असं आहे.
हां, अच्छा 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 अच्छा. आणि रंगबिंग सुंदर दिले असं, म्हणजे एक ह्युमन जे आहे ना, हा नॅचरल टोन जो असतो ना तसंच केलेलं आहे.
हो, नॅचरल टोन आहे. हां.
आणि बाप्पा बापाडे बघतायत, सुंदर.
<laughs>
मग ही तुमची बुकिंग कधीपासून सुरू होते?
बुकिंग आपली मे महिन्यापासून स्टार्ट होते.
मे पासून सुरू होतं तुमचं.
हां, मे पासून स्टार्ट.
अच्छा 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 अच्छा.
आमचं एकच मोटिव्ह असतं की आपण गणपतीच्या डोळ्यात बघितल्यावर असलं आपल्याला असं वाटलं पाहिजे की गणपती आपल्याकडे स्वतःहून बघतोय.
आपल्याकडे बघतायत हे काय, हे काय सुंदर वाटतंय एकदम, खरंच सुंदर वाटतंय.
<laughs>
आणि प्रत्येक मूर्ती आहे ना एक युनिक आहे, म्हणजे प्रत्येक ह्याचं वेगळंच हे आहे.
हो. <laughs>
हे खाली खाली सुद्धा मूर्ती आहेत ना इथे शंकर.
हो, खाली पण आहेत. ही 2.5 फुटाची आहे, एवढी मोठी आपल्या इथे.
अच्छा, ही मोठी कशी आहे? ही 2.5 फुटाची आहे.
हां, 2.5 फुटाची. हां, मातीचीच आहे ही पण.
अच्छा अच्छा अच्छा, शाडूच्या मातीची. ही कितीला ते 2.5 फुटाची?
हां, तिचे पण 2.5 फुटाची साधारण 18,000पासून अशी सुरुवात आहे.
अच्छा, 18,000पर्यंत.
हां, ही आहे 2.5 फुटात मातीची.
अच्छा, ही मोठी आहे. हा, सिद्धिविनायक, सिद्धिविनायक ह्याच्यात.
हां, सिंदुरी रंगामध्ये.
वा, सिंदुरी नगर, सुंदर, एकदम सुंदर खरंच. ते आतमध्ये सुद्धा ठेवल्यात ना मूर्त्या.
हां.
वा, असा एक सुंदर कलर आहे ना, हिरवा,
हां हां हां, थोडं युनिक कलर.
युनिक कलर आहे, युनिक कलर आहे. आणि प्रत्येकाचं जे आवडेल ते हे करतात मग, बरोबर आहे,
हो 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 हो, आपण कस्टमरच्या हिशोबाने कस्टमाइज करून देतो, कस्टमरच्या चॉईसच्या हिशोबाने.
बरोबर. कसं अच्छा, त्यांना असं कस्टमरला समजा कुठचं असं पाहिजे किंवा अच्छा बनवून भेटतात देता तुम्ही.
हां, हो हो हो, बनवून भेटते. हां, म्हणजे समजा आपल्या इथे फेब्रुवारी मार्चपर्यंत जर कुठल्या कस्टमरने सांगितलं की आम्हाला अशी हवी आहे किंवा काय, तर रेफरन्स असेल त्यांच्याकडे कुठला, तर आपण त्या हिशोबाने पण बनवून देतो मातीच्या मूर्त्या.
हां हां, अरे वा, व्हेरी नाईस, खरंच छान, खरंच छान.
हां,
आणि एक मूर्ती बनायला किती वेळ लागतो नॉर्मली असं?
एक मूर्ती बनवायला तरी साधारण जातात 10 दिवसाच्या आसपास.
अच्छा, 10 दिवस होतात, म्हणजे सुकायला प्लस ते पेंटिंग आणि सगळं एक.
हां हां, हो, सुकायला वगैरे पेंटिंग, हो, सगळं पकडून.
बरोबर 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 बरोबर.
आणि इकडे आल्यावर आपण बेसिकली हे कपड्याचं काम वगैरे, डायमंडचं काम जे आहे ना, ते सर्व इकडे होतं.
अच्छा, हां हां हां, अच्छा, इथे करता मग.
हां, बाकी पेंटिंगचं आणि मूर्ती घडवायचं काम.
वा, सुंदर मुकुट आणि गुलाब हे दिलेत, लोटस दिलेत ना, लोटस आणि कमळ दिलेत, बरोबर.
हो, हां हां, मोरया. <laughs>
मोरया, हे आलेत गणपती भक्त, मोरया.
मोरया. <laughs>
आणि हे आपलं ह्याचं टायमिंग काय असतं इथे शाळेचं?
टायमिंग एक सकाळी साधारण 11 वाजल्यापासून रात्री 11पर्यंत असतं चालू.
11ला येतात, रात्री 11.
हो, हां, सर्व दिवस ओपनच असतं.
आणि सगळे दिवस आता ओपन असतं? सगळे सगळे दिवस, बरोबर.
हां,
आणि तुम्ही स्वतः मूर्ती कराल?
हो, मी स्वतः मूर्तिकार आहे.
अरे वा, आपलं नाव काय पूर्ण?
<laughs> निशांत राणे.
निशांत राणे, ओके.
हो,
आणि इथे कोणाला घ्यायचे असेल तर तुमचा संपर्क नंबर किंवा व्हिजिटिंग कार्ड तुमचं?
हां, आमचं व्हिजिटिंग कार्ड आहे, श्री कृष्णपिंगाक्ष आर्ट्स.
हां, ओके.
हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9004005574.
अच्छा, ओके.
आणि लोकेशन आहेत हे दोन्ही.
अच्छा, हा लोकेशन दिलेलं आहे, बरोबर.
हां, कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि आपला इन्स्टा ID पण आहे.
Okay, right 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 right. खरंच सुंदर मूर्ती आहे, सुबक एकदम छान, सुंदर, छोटीशी <laughs> सुंदर वाटते एकदम. वा, कृष्ण कृष्ण रूपात.
हो,
वा, हे अशा बाल गणेश म्हणून असं दाखवलं ना, लहान बाल गणेश.
हां, बाल गणेश.
वा, म्हणजे शिकला कुठून म्हणजे काय ही अच्छा, म्हणजे आवड, म्हणजे घरी कोण असं, म्हणजे घरी कोण आहे, म्हणजे वडील किंवा असं?
हां, छंद म्हणून. नाही, माझ्या म्हणजे मीच चालू केलंय.
अच्छा, तू अरे व्हेरी नाईस, खरंच छान, खरंच खरंच छान, खरंच छान.
हां हां हां. <laughs>
आणि हे कोणाला शिकायचं असेल तर म्हणजे एक नॉर्मल असंच समजा कोणाला आवड असेल,
हां, आपल्या इथे सगळ्यांसाठी ओपनच असतं, कधी पण या, आपण शिकव.
अच्छा, म्हणजे कोणाला मुलांना शिकायचं असेल, आवड असते कसं बनवायचं, तर तुम्ही शिकवता म्हणजे त्याच्यात.
हो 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 हो.
ओके, म्हणजे तुम्हाला संपर्क केला की तुम्ही क्लासेस आणि घेता असं.
हां हां हां. हो हो.
अरे वा, खरंच छान, खरंच छान.
सुंदर. तुझं मूर्ती एकदम छान केलेली एकदम.
बाहेर डिस्प्लेमध्ये पण आहेत आपल्या इथे अजून वेगळं.
येस. वा, एकदम वेगळ्या वेगळ्या याच्यात आहे ना मूर्त्या.
हां. <laughs>
प्रत्येक मूर्तीचे हावभाव वेगळेच आहे एकदम. इथे सुद्धा आहे. राईट. आता ह्या क्षेत्रात किती वर्ष झाली?
एक आपले 4 वर्ष झालेत, हे 5वं वर्ष आहे.
4 वर्ष झाले. मग आता वय काय तुझं मग?
हां, माझं 22 वय आहे.
आणि मग किती वर्षापासून म्हणजे?
<laughs> म्हणजे 18 पासून तर मी चालू केलंय. <laughs> हां, 18 वर्षाचं त्यापासून सुरू केलं.
अच्छा, सुरू केलंय. <laughs> पण तुझे गुरु म्हणजे या क्षेत्रातले गुरु म्हणजे कोणी शिकवलं तुला असं काय?
हो, प्रसाद मराळ म्हणून आहेत.
अच्छा
हां, ते माझे गुरु आहेत. त्यांनी म्हणजे मी एक चौथीला असल्यापासून मी ते डायमंड वर्क, छोट्या मोठ्या कामाचं सगळ्या कारखान्यात जाऊन हां त्यांना मदत करायचो.
अच्छा, त्यांच्यावर हेल्प करायचं. ओके.
तर हळूहळू हळूहळू सगळं मला शिकवलं आहे त्या ह्याच्यामध्ये, त्या क्षेत्रात.
अरे वा वा, खरंच खरंच.
हो.
आणि या क्षेत्रात मुलांना यायला पाहिजे.
हां, हो, आलं पाहिजे ॲक्च्युली. आणि आमचं पण असं काय नसतं, उलटा सगळ्यांना ओपन असतं, कोणीही या, आम्ही तुम्हाला शिकवू, फक्त शिकण्याची इच्छा पाहिजे माणसाला.
राईट, शिकव, इच्छा पाहिजे. बरोबर बरोबर बरोबर, खरंच सुंदर.
बरोबर.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Thank you, आभारी आहे. Thank you, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
Thank you. Shrikrishna Pingaksh आर्ट्सला नक्की भेट द्या.
येस, thank you, धन्यवाद.
<laughs>